शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येऊ घातला आहे, तर दुसरा जो पहिला डब्ल्यू डी होता तो आता उत्तर भारतातून बिहारच्या आजूबाजूने नेपाळपासून अरुणाचल प्रदेशकडे सरकतोय. मध्य भारतावर सध्या मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा, महाराष्ट्र असं थोडं ढगाळ वातावरण तयार होतं आहे आणि पावसाची परिस्थिती विरळ स्वरूपात तुरळक ठिकाणी तयार होते आहे. आज महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेला, रायगडच्या काही भागामध्ये, साताऱ्याच्या उत्तरेला थोडं ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी वादळी पाऊस झालेला आहे. सध्या गडचिरोलीच्या आजूबाजूने छत्तीसगडमध्ये आणि इतरही काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ढगाळ परिस्थिती आहे. विशेष पावसाचा तसं वातावरण आज महाराष्ट्रात नाही आहे. उष्णतेची लाट मात्र महाराष्ट्रात आता वाढू शकते असा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रात खास करून मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान आहे आणि या तापमानात वाढ होईल. पश्चिमी वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीसहित थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात तापमान कमी आहे. मात्र हे या सर्व विभागात पंधरा तारखेनंतर तापमानात मोठी वाढ होणार आहे. प्रत्येक दिवशी सोळा, सतरा किंवा अठरा अशा प्रत्येक दिवशी तापमानात पुढे वाढ होत जाणार आहे पंधरा तारखेनंतर. आणि आपण बघतो की राजस्थानमध्ये नवीन रेकॉर्ड तापमान प्रस्थापित करू शकतं. जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअसकडे तापमान जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात, तेलंगणाच्या बऱ्याच भागात एकोणीस वीस तारखेला मोठं तापमान वाढतंय. त्यामुळे उष्णतेची लाट पंधरा तारखेनंतर अधिक तीव्र होईल असं चित्र आहे. जी एफ एस मॉडेलच्या आपण जर दहा दिवसाच्या अंदाजावर लक्ष दिलं तर पूर्व भारतामध्ये डब्ल्यू डी आहे आणि त्याचा परिणाम जवळपास छत्तीसगड, झारखंड, ओरिसापर्यंत आहे. थोडा केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण आहे. आपण बघतो की हे वातावरण याच पद्धतीने पंधरालाही असण्याची शक्यता आहे. सोळालाही याच विभागात वातावरण आहे. आपण महाराष्ट्राच्या बाबतीत विचार केला तर दरम्यान महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होतं आहे अतिशय तुरळक आणि विरळ स्वरूपामध्ये, परंतु फार अवकाळी पावसाचा जोर महाराष्ट्रात राहील असं काही वातावरण नाही आहे.
पुन्हा एकदा एकोणीस तारखेपासून उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी येतोय. पूर्व भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. दक्षिण भारतातही थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे थोडं आपण बघतो की उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, पश्चिम बंगाल आणि पूर्वेकडील आसाम, मिझोरम, अरुणाचल प्रदेश या सर्व राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती असणार आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलत आहे आणि डब्ल्यू डी प्रभावीपणे येणं हे उष्णता नियंत्रित करण्याकरता अधिक चांगली बाब आहे. हिवाळ्यामध्ये जरी डब्ल्यू डी प्रभावी राहिली नाही तरी उन्हाळ्यामध्ये जेव्हा डब्ल्यू डी प्रभावी असतात तेव्हा उष्णतामान नियंत्रित होण्यासाठी त्याची मदत होते. पंधरा तारखेनंतर मध्य भारतावर आणि पश्चिम भारतात म्हणजे राजस्थान, गुजरातमध्ये, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणामध्ये उष्णतेची लाट वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं एक उच्चांकी तापमान महाराष्ट्रात त्यावेळी दरम्यान तयार होऊ शकतं. महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सुद्धा आपण बघतो पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय, मात्र महाराष्ट्रात त्याचा प्रभाव कमी आहे. पंधरा तारखेला देखील पूर्व भारत, बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला म्हणजे ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये देखील पावसाळी परिस्थिती वादळी स्वरूपाची असणार आहे. या भागात मेघगर्जनेचा, विजांच्या कडकडाचा पाऊस होत असल्यामुळे अनेक ठिकाणी विजा पडून मनुष्यहानी झाली आहे. याच भागात पुढे पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात तुरळक अशा प्रकारचं वातावरण तयार होईल. एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात देखील एकोणीस तारखेला दाखल होतोय. वीस तारखेलाही त्याचा प्रभाव असणार आहे. एकवीस तारखेला थोडं दक्षिण भारतामध्ये म्हणजे कर्नाटक, तेलंगणा, केरळ या भागात पावसाळी वातावरण तयार होतं. त्यामुळे थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून दरम्यान पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. आपण बघतो बावीस तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या काही भागात पावसाची शक्यता निर्माण होते. साधारण अठ्ठावीस एप्रिलपासून हवामानात मोठे बदल सुरू होतील. आपण बघतो की केरळ आणि अगदी अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला, संपूर्ण श्रीलंकेमध्ये, केरळमध्ये, दोन्ही समुद्रांमध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होईल. मी महाराष्ट्राच्या बाबतीत बारकाईने नजर टाकली तरी मला सव्वीस सत्तावीसला थोडं सांगली, कोल्हापूर किंवा साताऱ्याच्या भागात पावसाळी वातावरण दिसतंय.
किंवा थोडंफार गडचिरोलीच्या आजूबाजूने. बाकी महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण मॉडेल दाखवत नाही आहेत, परंतु तरी देखील स्थानिक वातावरण होऊन अतिशय विरळ पण पावसाचं वातावरण काही विभागात तयार होईल. त्यामुळे शेतकऱ्यांची जी कामं चालू आहेत, कांदा काढणी असेल किंवा इतर काही कामं असतील तर ती शेतकऱ्यांनी उरकून घ्यावीत, कारण तसं आता लगेचच फार मोठं पावसाळी वातावरण नाही आहे. मेच्या महिन्यामध्ये वादळी पाऊस आणि नुकसानकारक पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. मोठं नुकसान त्या दरम्यान झाडांचं आणि पशुधनाचं होत असतं, विजा खूप पडत असतात. त्यामुळे असा खराब वातावरणाचा किंवा धोकादायक पाऊस हा इथून पुढे जवळपास मान्सून स्थिर होऊपर्यंत राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घेणं आवश्यक आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात अधूनमधून ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे, परंतु जिथे स्थानिक अनुकूल वातावरण असेल तिथेच पावसाचं वातावरण तयार होईल. साधारण एकवीस तारखेपासून वातावरणात मोठा बदल अपेक्षित आहे. मग तो ढगाळ परिस्थिती कोकण किनारपट्टीला असेल किंवा महाराष्ट्रात असेल ही वाढत जाईल आणि मग काही ठिकाणी पावसाळी परिस्थिती त्यामुळे अधिक वाढण्याची शक्यता राहील. परंतु फार मोठं पावसाळी वातावरण किंवा एखाद्या वादळी सिस्टमचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल असं सध्या काही वातावरण नाही आहे. परंतु वीस बावीस तारखेनंतर जे काही वातावरण महाराष्ट्रात तयार होणार आहे त्यातून अवकाळी पावसांची संख्या आणि वादळी वातावरणाची संख्या काही प्रमाणात वाढू शकते असं दिसतंय. साधारण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या काही भागात सत्तावीस अठ्ठावीसपासून पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. तर आपण तशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन करणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.